हाती घ्याल ते तडीस न्या या सुविचाराला अगदी मनापासून जगणारे आणि आपल्या जनतेचे काम नेहमीच तडीस नेणारे आग्रही नेतृत्व म्हणजे अश्विनीताई कदम. पर्वती म्हटलं की आपसुकच अश्विनीताईंचं नाव डोळ्यासमोर येतं. पर्वतीतील राजकारणात एक संवेदनशील, कार्यक्षम आणि बेधडक व्यक्तिमत्व कोणाचं असेल तर ते अश्विनीताईंचं. लोकांच्या कोणत्याही अडीअडचणीत धावून जाणाऱ्या या अश्विनीताईच असतात. बालगोपाळांपासून ते वयोवृद्ध आजी आजोबांपर्यंत पोहोचणाऱ्याही ताईच आहेत. महिला सक्षमीकरणाचा विचार करून त्याप्रमाणे अनेक उपक्रम राबवणाऱ्याही अश्विनी ताईच आहेत. पर्वतीकर असल्याने मागच्या पंधरा वर्षापासून अश्विनीताईंच्या कामांचा वेग आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्याची तगमग बघितली आहे. त्यामुळे आगामी नेतृत्व म्हणून त्या किती योग्य आहेत हे सर्व पर्वतीकर जाणतातच. पुण्यासारख्या मोठ्या शहराच्या स्थायी समिती अध्यक्षा आणि विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या शिक्षिका म्हणून सुशिक्षित, अनुभवी आणि सुस्वभावी अश्विनीताईंचे नाव पर्वतीच्या नेतृत्वात अग्रभागी येतं. त्यांना मतदान का करावं असा प्रश्न पर्वतीकरांना पडलाच नाही पाहिजे, कारण इतकं करून ठेवलंय ताईंनी आपल्यासाठी. कोरोना काळातलं काम असो, आंबील ओढ्या संदर्भातलं काम असो, अद्ययावत अशा पोटे दवाखान्याची सेवा असो, लोकोपयोगी महा ई सेवा केंद्र असो, असे अनेक मुद्दे आहेत अश्विनीताईंना आपले लोकप्रतिनिधी करण्यासाठी. फक्त आश्वासनं देऊन आणि भाषणं झाडून काम होत नाही, तर त्यासाठी स्वतः मैदानात उतरून हर प्रकारची कामं केली पाहिजेत. आणि हो, संकट समयी कोणत्याही परिस्थितीत मी अश्विनीताईंना रस्त्यावर उतरून काम करताना पाहिलंय. मुसळधार पाऊस असो, कडक ऊन असो, अश्विनीताई सदैव सज्ज असणार हा विश्वास आम्हा पर्वतीकरांच्या मनात नेहमीच असतो. सध्या महाविकास आघाडीचेच वारे वाहतायत आणि हे वारे अश्विनीताईंच्याच बाजूने वाहत आहेत. अश्विनीताईंना मत दिल्यावर आपल्याला काय मिळणार असा प्रश्न पडत असेल तर आपल्या आजूबाजूला असलेल्या सुखसोयी आणि सेवा कार्य बघा. त्यांनी जर पुन्हा एकदा आपलं नेतृत्व केलं तर आतापेक्षा आपल्याला जास्तच मिळेल यात शंका नाही. तरुण पर्वतीकर अश्विनीताईंकडे अगदी आशेने बघतात आणि अश्विनीताई अखंड पर्वतीकरांसाठी नेहमीच खंबीरपणे उभ्या आहेत याची त्यांना खात्री आहे.